आजच्या दिवसाची सुरुवात झाली होती या डिलेशियस ब्रेकफास्टने आणि दुपार झाली होती या black coffee. कारण बॉडी स्ट्रॉंग ठेवणं गरजेचं तितकंच आहे, तितकं माइंड देखील फोकस ठेवणं गरजेचं आहे. आजच्या ट्रेनिंग कंप्लीट करून मी निघालो पुढच्या दिशेने आणि मला रस्त्यात मिळाला हा Leo. काहीच न बोलता एकदम रुबाबात निघून गेला आणि क्षण एकदम भारी होऊन गेला. आज आहे ॲनिमल फ्लोचा दिवस दुसरा. वॉर्मअपला सुरुवात केली. प्रत्येक मुमेंट हळूहळू फॉलो करत. आज काही प्रो करायचं नव्हतं, पण स्वतःपेक्षा थोडं अजून बेटर व्हायचं होतं. बजरंगबलीचं दर्शन घेतलं. शरीर थकलं होतं, पण मन शांत झालं होतं आणि शांत मनातच खरी ताकद तयार होते. आणि संध्याकाळी निघालो सिनेमाला. nineteen seventy one Indo Pak या पार्श्वभूमीवर असणारा एक तरुण सैनिकाची गोष्ट, शौर्य, धैर्य आणि कर्तृत्व पाहायला. खरंच खूप भारी मूवी आहे. प्रत्येकाने जाऊन हा मूवी पाहायला पाहिजे. हा वॉर आपण सगळ्यांनी अनुभवायला हवा. मी देखील अनुभवला आणि मी निघालेलो आहे आता इकडनं घरी. भेटूया उद्या.